लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये भाजपा ओबीसी मोर्चाची विकासाची हाक. नाशिक जिल्ह्याचे भाजपा ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष माननीय कैलास भाऊ पाटील यांनी त्र्यंबकेश्वर भेटीदरम्यान माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे त्र्यंबक पुण्यनगरीत हार्दिक स्वागत केलं. यावेळी त्यांनी त्र्यंबकवासियांशी संवाद साधत आगामी नगर परिषद निवडणुकीत भाजपच्या विकासात्मक धोरणांना साथ देण्याचं आवाहन केलं. त्र्यंबकसारख्या धार्मिक आणि पर्यटन नगरीच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप कटिबद्ध असून स्थानिकांची साथ मिळाल्यास विकासाच्या नव्या योजना राबवणं अधिक सुलभ होईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. कैलासभाऊ पाटील यांनी सांगितलं की त्र्यंबकचा विकास त्र्यंबकच्या जनतेच्या सक्रिय पाठबळातूनच शक्य आहे. आगामी निवडणुकीत पक्षाला पाठबळ द्या आणि विकासाच्या गाड्याला नवे गतिमान द्या. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आगमनाने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक नागरिकांनीही विकासाबाबत सकारात्मक अपेक्षा व्यक्त केल्या.
काय सांगाल, नगर परिषदांच्या निवडणुका लागलेल्या आहे, त्यामध्ये आपला मोठा सहभाग आणि ओबीसी समाजाचं आपण नेतृत्व करतात, हे विषय.
बरोबर. भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा अध्यक्ष ओबीसी मोर्चा व त्र्यंबक नगर परिषदेकरता उद्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांची जाहीर सभा आहे आणि नक्कीच त्र्यंबकेश्वर हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. आत्तापर्यंतच्या इतिहासात बीजेपीचाच नगराध्यक्ष आणि बॉडी राहिलेली आहे. इथे पण यावेळेस पूर्ण ताकदीने आणि संपूर्ण ओबीसी समाज हा भारतीय जनता पार्टीबरोबर आहे, यात कुठलीही शंका नाही. त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर या तिन्ही ठिकाणी भाजपचाच नगराध्यक्ष बसणार. स्पेशली जर म्हटलं, त्र्यंबकेश्वरला 12 वर्षांनी भरणारा कुंभमेळा येतो, त्यानिमित्ताने ही त्र्यंबक नगर परिषदेची जी निवडणूक आहे ही आमच्यासाठी एक खूप महत्त्वपूर्ण निवडणूक आहे आणि इथे 100% नाही, 101% भारतीय जनता पार्टीचेच नगराध्यक्ष आमचे नगराध्यक्षपदाचे लाडके उमेदवार माझे मोठे बंधू कैलासदादा घुले हे प्रचंड मतांनी विजयी होतील आणि 20च्या 20ही जागा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवक म्हणून निवडून येतील, याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.